इराणच्या हल्ल्यानंतर इस्रायलच्या रिशोन लेझियन या भागात झालेल्या नुकसानीचे ड्रोन व्हिडिओ आता समोर आले. इराणने इस्रायलवर क्षेपणास्त्र हल्ले केल्यानंतर तीन लोक ठार झालेत आणि डझनभर लोक जखमी देखील झालेत. याआधी इस्रायलने इराणच्या आण्विक कार्यक्रमावर आणि लष्करी तळांवर हल्ले केले होते, ज्यात इराणचे अठ्ठ्याहत्तर लोक ठार झाले. इराण अणुबॉम्ब तयार करण्याच्या जवळ पोहोचल्याने हल्ले केल्याचं इस्रायलनं स्पष्ट केलंय. दरम्यान या संघर्षामुळे अमेरिका आणि इराणच्या अणुकरारावरील चर्चा देखील थांबली आहे. इराणच्या हल्ल्यानंतर इस्रायलने आणखी हल्ल्यांचा इशारा देखील दिला आहे. इस्रायल आणि इराणमधील वाढत्या तणावाच्या पोप लिओ चौदावे यांनी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी दोन्ही देशांना जबाबदारीनं आणि समजूतदारपणे वागण्याचं आवाहन केलं आहे. काही दिवसांपासून सुरू असलेल्या हवाई हल्ल्यांमुळे आता अनेक नागरिकांचा मृत्यू झालाय. इराण आणि इस्रायलमधली स्थिती अतिशय वाईट झाली आहे. मी दोन्ही देशांना शांततेसाठी आणि समजूतदारपणे वागण्याचं आवाहन करतो, असं पोप लिओ म्हणाले. अणुबॉम्बच्या धोक्यापासून सुरक्षित जग निर्माण करण्यासाठी संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे. कोणत्याही देशांनी दुसऱ्या देशाच्या अस्तित्वाला धोका देऊ नये, असं देखील त्यांनी आवाहन केलंय. इस्रायलने इराणवर हल्ला केल्यानंतर एक नकाशा पोस्ट केला, ज्यात भारताच्या सीमा बदलवल्या गेल्या होत्या. जम्मू काश्मीरला पाकिस्तानचा भाग दाखवण्यात आल्यानं भारतीयांनी जोरदार नाराजी व्यक्त केली. या नकाशात इराणच्या क्षेपणास्त्रांची पोहोच दाखवण्यासाठी लाल वर्तुळं वापरली होती, ज्यात भारताचाही समावेश होता. अनेक भारतीयांनी इस्रायलला ट्रोल केलं आणि ही चूक निदर्शनास आणून दिली. अखेर इस्रायलच्या लष्करानं माफी मागितली. आमच्याकडून अचूक नकाशा देण्यात चूक झाली. हा नकाशा फक्त दृश्यात्मक उद्देशासाठी होता, आमचा कोणत्याही सीमांचा अपमान करण्याचा हेतू नव्हता, असं म्हणत इस्रायलनं ही पोस्ट काढली आहे. अमेरिकेच्या व्यापार दबावामुळे भारताच्या इथेनॉल उद्योगाला आता धोका निर्माण होऊ शकतो. भारताने पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रणाचं उद्दिष्ट आधीच पूर्ण केलंय आणि आता ते दोन हजार तीस पर्यंत तीस टक्क्यांपर्यंत वाढवण्याचं लक्ष आहे. पण अमेरिका त्यांच्या मक्यापासून तयार केलेलं इथेनॉल भारतात आणण्यासाठी दबाव टाकतंय. यामुळे भारतीय शेतकऱ्यांवर आणि इथेनॉल उत्पादकांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो, कारण अमेरिकेचं इथेनॉल स्वस्त असू शकतं. भारताला या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी ऊर्जा सुरक्षा, शेतकऱ्यांचं हित आणि पर्यावरणाची काळजी घेऊन निर्णय घ्यावे लागणार आहेत. युक्रेनच्या कीव शहरात L G B T Q plus या समुदायाच्या नागरिकांनी आणि त्यांच्या समर्थकांनी मोठा मोर्चा काढला. समलिंगी संबंध असलेल्या व्यक्तींना जखमी साथीदारांसाठी वैद्यकीय निर्णय घेण्याचा आणि रशियन आक्रमणात बळी पडलेल्या व्यक्तींना सन्मानानं दफन करण्याचा अधिकार मिळवण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढला गेला. L G B T Q plus समुदायातील व्यक्तींना असं काही करण्याची परवानगी नसल्यानं त्यांना मोठा मानसिक त्रास होतो, असं विधान कीव प्राईडच्या प्रमुख शरीगिना यांनी केलं.
चीनच्या शिजियांग प्रांतातील फ्लेमिंग माउंटनमध्ये सध्या पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. या पर्वतावरचं तापमान बासष्ट अंशांवर पोहोचलंय, जे पाहून पर्यटक थक्क झालेत. जर्नी टू the waste या प्रसिद्ध चीनी कथेत या पर्वताचा उल्लेख आहे. तुर्बान शहरातील स्थानिक विक्रेते तिथे आलेल्या पर्यटकांना चक्क वाळूत अंडी शिजवून दाखवत आहेत, ज्यांना विशेष स्मोकी चव दिली आहे. याशिवाय देखील पर्यटकांना गरम वाळूत गाडून त्यांच्यावर उपचार देखील केले जात आहेत, ज्यामुळे रक्ताभिसरण, संधिवात आणि झोप सुधारण्यास मदत होते. चीनने आज एक नवीन उपग्रह प्रक्षेपित केलाय, ज्यामुळे नैसर्गिक आपत्तींवर लक्ष ठेवण्यात येणार आहे. चीनच्या चायना नॅशनल स्पेस ॲडमिनिस्ट्रेशननुसार लॉंग मार्च टू डी रॉकेटनं जिउक्वान सॅटेलाइट लॉन्च सेंटरमधून यशस्वीरित्या उड्डाण घेतलं. या रॉकेटने झांगहेंग एक शून्य दोन या नावाचा उपग्रह कक्षेत नेलाय. या उपग्रहामुळे चीनला नैसर्गिक आपत्तीचं अधिक चांगल्या प्रकारे निरीक्षण करता येईल आणि आपत्कालीन व्यवस्थापनात मदत होईल असं सांगण्यात आलंय. त्यामुळे चीनची अंतराळ हवा जमिनी या निरीक्षण क्षमता आणखी प्रगल्भ होण्यास मदत करणार आहे. उत्तर कोरियाचे अध्यक्ष किम जोंग उन यांनी आपल्या मुलीसह एका दारुगोळा कारखान्याला भेट दिली आहे. नवीन प्रकारच्या सगळ्या शक्तिशाली गोळ्यांचं उत्पादन वाढवणं यावर चर्चा केल्याची माहिती किम जोंग उन यांनी दिली आहे. या भेटीचे काही फोटो देखील प्रसिद्ध करण्यात आले, पण त्याची पुष्टी अजून झाली नाहीये. या भेटीनंतर उत्तर कोरियाच्या लष्करी सामर्थ्याबद्दल पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. उत्तर कोरियाने रशिया युक्रेन युद्धात रशियाच्या पाठिंबा दिल्याचं देखील जाहीर केलं होतं. चीनमधील येलो रिव्हरमध्ये आज चीनसह रशिया, स्वित्झर्लंड आणि इतर देशातील जलतरणपटूंनी शर्यत पूर्ण केली आहे. नॉर्थ वेस्ट चीनच्या किंगहाय प्रांतातील हैडोंग या शहरात येलो रिव्हर क्रॉसिंग चॅलेंज सुरू झाली आहे. या स्पर्धेत किंगहाय, चोंगकिंग आणि शांडोंग सारख्या विविध प्रांतांमधून आलेल्या जलतरणपटूंनी चीनमधल्या दुसऱ्या सर्वात लांब नदी पार करण्याचं आव्हान स्वीकारलंय. या स्पर्धेत अकरा देश आणि प्रदेशातील दोनशे अठ्ठावन्न स्पर्धकांनी भाग घेतलाय, जी या स्पर्धेच्या इतिहासातील सर्वाधिक संख्या आहे. यामुळे या वर्षीच्या स्पर्धेत विक्रम करण्यात आलाय. Schomburg Center for Research in Black कल्चरनं आपला शताब्दी महोत्सव साजरा केलाय. न्यूयॉर्क शहरातील हॉर्लेममध्ये असलेलं हे केंद्र कृष्णवर्णीय संस्कृतीचा अभ्यास करणाऱ्या महत्त्वाच्या स्रोतांपैकी एक आहे. यानंतर ब्लॅक कॉलिंग बुक फेस्टिवल आणि शोम्बर्ग लिटररी फेस्टिवल यासारख्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, जिथे वाचन, चर्चासत्र, कार्यशाळा तसंच विक्रेत्यांकडून स्टॉल्स देखील लावले जातात. हे केंद्र आफ्रिकन डायस्पोरा आणि कृष्णवर्णीय लोकांच्या योगदानाची माहिती देणाऱ्या कलाकारांसाठी महत्त्वाचं आहे. जगातील प्रसिद्ध टिकटॉक स्टार खॅबी लेम यानं ब्राझीलमधील एका धर्मादाय कार्यक्रमात मुलांसाठी सरप्राईज भेट दिली.
साव पावलोच्या जवळ असलेल्या अमेरिकना या शहरात झालेल्या कार्यक्रमात खाबी आणि फुटबॉलपटू इमर्सन रॉयल यांनी हजेरी लावली. यावेळी खॅबी लेमनं फुटबॉल दे साबोन नावाचा लोकप्रिय ब्राझिलियन खेळ खेळला, ज्यात साबणाच्या पाण्याच्या निसरड्या मैदानावर फुटबॉल खेळला जातो. मुलीने देखील खॅबीच्या खेळाला आनंदानं दाद दिली. काही दिवसांपूर्वी व्हिसा मुदत संपल्यानं खॅबीला ताब्यात घेण्यात आलं होतं, पण तो आता परत इटलीला जाण्याची शक्यता आहे. भारतीय कनिष्ठ महिला हॉकी संघानं बेल्जियम विरुद्ध तीन दोन न विजय मिळवत युरोपियन दौऱ्यावर सलग तिसऱ्या विजयाची नोंद केली आहे. सामन्याच्या सुरुवातीला सोनमनं चौथ्या मिनिटालाच पहिला गोल करून भारताला आघाडी मिळवून दिली आणि त्यानंतर ललथांग लुंगाईने बत्तीसाव्या मिनिटाला पेनल्टी कॉर्नरवर गोल केला. शेवटच्या सत्रात कनिका चिवाचनं एकावन्नाव्या एकावन्नाव्या मिनिटाला पेनल्टी कॉर्नर गोल करून भारताचा तीन एक असा विजय निश्चित केला. आता भारत शनिवारी ऑस्ट्रेलियासोबत खेळणार आहे. ब्रिटनची टेनिसपटू एमा राडुकना स्लोवाकियाच्या रेबेका स्क्रामकोवाचा सरळ सेटमध्ये पराभव केलाय. या विजयासह तिने उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केलाय. सहा चार सहा एक न रेबेका स्क्रामकोवाचा तिनं पराभव केलाय. या विजयासह बावीस वर्षीय राडुकानू दोन वर्षांनंतर पुन्हा एकदा ब्रिटनची नंबर वन महिला टेनिस खेळाडू बनली आहे. राडुकानूनं पहिल्या सेटमध्ये चार गेम सलग गमावल्यानंतर पुन्हा पुनरागमन करत सहज सामना जिंकलाय. ऑलिम्पिक विजेता अरमान ड्युप्लेंटिसनं ऑस्लो डायमंड लीगमध्ये नवा विक्रम केलाय. डायमंड लीगमध्ये सहा पूर्णांक पंधरा मीटरची उडी मारून नव्या विक्रमाची त्यानं नोंद केली आहे. या विजयासह ड्युप्लेंटिसनं सलग चौदाव्या डायमंड लीग स्पर्धेत विजय मिळवलाय. स्वीडनच्या ड्युप्लेंटिस गतवर्षी उत्कृष्ट कामगिरी करत केवळ ऑलिम्पिक सुवर्ण पदकच प्राप्त केलं नाही, तर फेब्रुवारीमध्ये सहा पूर्णांक सत्तावीस मीटरची उडी मारत त्याने आपला स्वतःचा विश्वविक्रम देखील मोडलाय. पंचवीस वर्षीय ड्युप्लेंटिसनं दोन हजार वीस पासून आतापर्यंत चाळीस डायमंड लीग स्पर्धांमध्ये भाग घेतला, त्यात छत्तीस मध्ये तो विजयी झालेला आहे.